आता एक लक्षात घ्या की माननीय उद्धव ठाकरे यांचा काल वाढदिवस होता आणि राज ठाकरे यांनी त्या संदर्भात ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या त्यांच्या एक्स अकाउंटवरती आहेत ना, की मी माझ्या मोठ्या बंधूंना शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीवर गेलो.
त्यांनी पुढे असं म्हटलं की मातोश्री हे बाळासाहेब ठाकरे यांचं घर आहे असं सांगितलं.
डेफिनेटली मातोश्री हे सगळ्यांसाठी आजही माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं निवासस्थान आहे आणि ती श्रद्धा प्रत्येकाच्या मनामध्ये असायलाच पाहिजे आणि आहे. मी स्वतः त्यावेळा तिथे उपस्थित होतो पूर्ण वेळ, त्याच्यामुळे त्यांच्या भावना काय होत्या, काय चर्चा झाली याचा मी साक्षीदार आहे. पण कालचा दिवस हा एक दोन भावांमधल्या नात्याला घट्टपणा देणारा दिवस होता अधिक, आणि त्याच्यावरती त्यात राजकारण आणू नये, याच्यामध्ये राजकीय चर्चा करू नये कोणी, काय झालं काय नाही झालं. दोन भाऊ आले, शुभेच्छा दिल्या, एकमेकांना गळाभेट झाली, आपण सगळ्यांनी पाहिलं. याच्या पलीकडे काय महाराष्ट्रामध्ये त्या सगळ्या घडामोडींमुळे आनंद झाला, लोकांनी तिकडे जल्लोष केला ना.
तर ते असे म्हणले, शिवसेना पक्ष प्रमुख असं त्यांनी थेट उल्लेख केला की याआधी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही केंद्रीय निवडणूक आयोगाला नाव दिलं, मात्र राज ठाकरेंकडून शिवसेना पक्ष प्रमुख असा उल्लेख झाला.
तुम्हाला माहित असेल की एकनाथ शिंदे यांनी पक्ष चोरण्याचा प्रयत्न केल्यावर किंवा अमित शहा यांनी शिवसेनेवर दरोडा टाकून त्या दरोड्याचा माल हा शिंदेच्या हाती सोपवल्यावर एकमेव श्री राज ठाकरे होते, त्यांनी जाहीर सभेत सांगितलं की शिवसेना एकनाथ शिंदेची कशी होऊ शकते. हे राज ठाकरे एकमेव नेते आहेत. ते म्हटलं हे हास्यास्पद आहे. शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंची आणि त्यानंतर उद्धव ठाकरे साहेबांची. हे आमचे राजकीय मतभेद तेव्हा असतानाही राज ठाकरे यांनी हे विधान उघडपणे जाहीरपणे करणारे ते एकमेव नेते होते. त्याच्यामुळे तुम्हाला त्यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजे की ते बरोबर आहे, त्यांच्या दृष्टीने ते शिवसेना प्रमुखच आहे, ते शिवसेना पक्ष प्रमुखच आहे. एकनाथ शिंदे अजित पवार यांच्या हातावरती चोरीचा माल आहे, त्यांच्याकडे जे आहे तो चोरीचा माल ते सांभाळत आहेत. हा चोरीचा माल केव्हाही मुद्देमाल असा जप्त होऊ शकतो. सुप्रीम कोर्टातून काय निकाल येतील भविष्यात ते तुम्हाला कळेल. हा मुद्देमाल जो आहे चोरलेला जप्त, तो कधीही जप्त होईल.